मांग मी मांगवाड्यातून बाहेर पडताना मागे वळून पाहिलं कुजलेल्या वाशांच्या आधारावर तरलेली तिकुडे सुरकुतलेली माझी माणसे आणि जमीनदार मालकांनी डांबून ठेवलेल्या त्यांच्या इच्छा आकांक्षा माझं नाव प्रशांत रणदिवे मी मूळचा सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर तालुक्यातील बोहाळी गावचा रहिवाशी आहे परंतु सालगडी उस्तोड कामगार आणि बऱ्याच वेळा आर्थिक अडचणींमुळे घरच्यांनी कामासाठी माझ्या खूप सारं स्थलांतर केलं आणि या सगळ्यामुळे आम्ही दोन हजार बारा साली आपलू ज्या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यातले एक माळशिरस तालुक्यातील ठिकाण आहे तिथे स्थायिक झालो मी मातंग समाजातून येतो असा मातंग समाज की ज्याच्या शिक्षणाच्या आर्थिकदृष्ट्या सामाजिकदृष्ट्या अत्यंत मागास समाज आहे सध्या मी युनिव्हर्सिटी ऑफ लंडन येथे सोशल अँथ्रोपॉलॉजी विषयात मास्टर्स करण्यासाठी जात आहे आणि माझा कदाचित हा पहिला विमानाचा प्रवास आहे आणि पहिला विमानाचा प्रवास जो लंडनकडे जातोय त्याबद्दल मला खूप छान वाटते मातंग समाज हा महाराष्ट्रातल्या अनुसूचित जातींपैकी एक आहे या समाजातील शिक्षणाचं प्रमाण हे इतर अनुसूचित जातींपेक्षाही फार कमी आहे त्यातल्या त्यात कॉलेज किंवा विद्यापीठात जाऊन उच्च शिक्षण घेणं तर अगदीच नगण्य आहे त्यामुळेच प्रशांतला परदेशात शिकण्याची संधी मिळणं महत्वाची बाब ठरते मला आता चेवेनिंग कॉलरशिप नावाची स्कॉलरशिप मिळाली शिष्यवृत्ती ती फुल्ली फंडेड आहे म्हणजे अगदी इथून मी माझं विजा करण्यापासून माझी पहिली फ्लाइट तर लंडन मध्ये माघारी येणं तिथल्या विमानाचा खर्च हा सगळा खर्च ह्या जातो ही एक वर्षाच्या जा दिली जाते प्रशांतला लंडन मध्ये शिकण्यासाठी पंचावन्न लाख रुपयांहून अधिक रकमेची स्कॉलरशिप मिळाली आहे ग्रॅज्युएशन नंतर किमान दोन वर्ष अनुभव असलेल्या कोणत्याही भारतीय नागरिकाला यासाठी अर्ज करता येतो प्रशांत सोशल अँथ्रोपोलजी मध्ये मास्टर्स करणार आहे या विषयात मानवी समाज संस्कृती आणि जीवनशैलींचा अभ्यास केला जातो पण गरीब घरच्या गर दलित मुलांना परदेशात शिक्षण घेणं हे तुलनेनं जास्त आव्हानात्मक असल्याचं तो आणि त्याचे वडील सांगतात मला गावाकडे लोक म्हणले नाही जर म्हणाल गाव सोडून गेला आता गेलाय आता हे महाशब्द सालावर ठेवलं मग अशा शब्द केले ते पोरांना येऊ मा दे काय बघू दे आपण इकडं आपण दिलेल्या पैसे कष्ट केलं आम्ही कष्ट केलं राहणार त्याच्यापेक्षा जास्त कष्ट लागले मातांग समाजाला मांग असं पण म्हटलं जातं आता मातांगांचे तुम्हाला सामाजिक आणि आर्थिक पार्श्वभूमी जर बघायचं झाली तर मातांगांमध्ये व्यवसायाच्या बाबतीत बघितलं तर केरसोल्या बांधणं हलग्या वाजवणं त्यानंतर तोर विनं हे सगळे उद्योगधंदे आधीपासून होते या समाजामध्ये जमिनींचा ऍक्सेस नाही म्हणजे फार कमी तुटपुंजी लोक आहेत ज्यांच्याकडे जमिनी आहेत नाहीतर भरपूर लोक मजुरी करणारी मोलमजुरी करणारी कामा धंद्याला जाणारी मातंग समाजाच्या जा पोरांना ते मांग तुम्ही मांग आहे किंवा मांगाची मांगा आहे ही जे ह्याच्यामुळे सुद्धा एक हिन भावना मनामध्ये पैदा झालेला असते आणि तो आत्मविश्वास खसलेला असतो मुलांच्या सामाजिक सामाजिकदृष्ट्या तुम्ही एक अस्पृश्य समाज म्हणून आता अस्पृश्यता जरी त्या मोठ्या प्रमाणात तिचं काय म्हणतात की हे गेली असली तरी पण माझे स्वतःचे खूप सारे अनुभव आहेत अस्पृश्यतेच्या बाबतीत की लोक आजही म्हणतात की तुमचा विटाळ होईल आयुष्यात यशस्वी होण्यासाठी मेहनतीसोबतच आपल्यासमोर एखादा आदर्श आणि त्यांची प्रेरणा असणं अत्यंत महत्वाचं असतं असंही प्रशांत ठामपणे सांगतो माझ्यामध्ये जे वैचारिक परिवर्तन झालं फुले शाहू आंबेडकरांचं साहित्याचा जो था था मला ऍक्सेस मिळाला त्या मुळे माझ्यासाठी एक प्रेरणा निर्माण झाली म्हणजे बाबासाहेब वारे म्हणजे हीच किती मोठी गोष्ट आहे की आपल्यातला माणूस असा आणि संविधान लिहिलं भारताचं आपल्यातला माणूस त्याने एवढी मोठी क्रांती केली तर ही बाब जी आहे ती अत्यंत प्रेरित करायची आणि साता समुंदर पार पण जावं ती कशाची जा म्हणजे लंडन मध्ये जाण्याचं सगळ्यात पहिलं स्वप्न याच्यामुळेच आहे की बाबासाहेब पुढे तर कोलंबिया विद्यापीठ किंवा लंडन स्कूल ऑफ ला शिकले होते हे माहिती होतं तर प्रेरणा माणसाच्या आयुष्यात असणं लय महत्वाचं आणि ते बाबासाहेब माझ्यासाठी राहिलेले आहेत माझ्या संबंध आयुष्यात